अनेकदा आपण कोबीची भाजी चण्याची डाळ घालून बनवली जाते, पण सहजासहजी ना कोबीची भाजी सगळ्यांनाच आवडेल असं नसतं. पण जर या पद्धतीने कोबीची भाजी बनवली तर अगदी चाटून पुसून खातील इतकी ती छान लागते. तर कशा पद्धतीने ती बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. कोबीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिला कोबी आपल्याला उभा आणि पातळ चिरून घ्यायचा. जितका शक्य होईल तितका तो पातळ चिरून घ्यायचा. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल घालून घेतलेले आहे. एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं. शक्यतो कोबीची भाजी बनवताना थोडासा तेलाचा वापर इथे जास्त करायचा. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरी आणि मोहरी घालून घ्यायची. थोडासा कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर हिंग घालायचा, थोडीशी हळद घालायची आहे. आज आपण हिरवी मिरची न घालता मसाले घालून कोबीची भाजी बनवत असल्यामुळे जे मसाले आपल्याकडे ते मसाले आपल्याला यामध्ये घालायचं. आता इथे मी लाल तिखट घातलेलं आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला जो आपण घरी बनवलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा. धने पावडर असेल तर धने पावडर घालायची आणि त्यानंतरनं कोबी बारीक चिरलेला यामध्ये घालायचा. आता इथे कोबी आपल्याला धुवून वगैरे काही घ्यायचा नाही, तर तसंच वरनं त्याची जी सालं असतात ती थोडीशी काढून घ्यायची, वरनं धुवून घ्यायचा, पण चिरल्याच्या नंतरनं कोबी अजिबात धुवून घ्यायचा नाही. त्यानंतरनं कोबी आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे कोबी शिजवताना ना आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही आणि कोबी जास्त शिजवून घ्यायचा नाही. थोडासा त्याला असा कचवटपणा राहिला की कोबीची भाजी खूप छान लागते खायला. कोथिंबीर घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला भाजी चांगली हलवून घ्यायची. फक्त आपल्याला 5-6 मिनिट मीडियम गॅसवरती भाजी इथे शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने जर भाजी केली तर ती खायलासुद्धा खूप छान लागते, चटपटीत लागते, मसालेदार लागते आणि चपातीसंग ही भाजी खूप छान लागते. मुलांच्या डब्यावरती करून दिली तर अगदी डबा पूर्ण संपून घरी येईल इतकी ती छान लागते. सगळ्यात शेवटी सिक्रेट काय घालायचं यामध्ये, तर आमचूर पावडर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि शक्य वाटलंच तर थोडीशी यामध्ये एक चमच्याभर साखर घालायची. त्यामुळे चव जी असते कोबीच्या भाजीची ती अगदी दुप्पट वाढते. तर अशा पद्धतीने आपण इथे कोबीची मस्त अशी चटपटीत चण्याची डाळ किंवा हिरवी मिरची न वापरता मसाल्यांचा वापर करून भाजी इथे बनवून घेतलेली आहे. एकदा तरी ही भाजी तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. परत एकदा अशाच रेसिपीवर.